आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांना धमकीचे पत्र मिळाल्याने खळबळ उडाली आहे. या पत्रातून महापौर किशोरी पेडणेकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या पत्रात अश्लील भाषेचा वापर करत शिवीगाळ देखील करण्यात आली आहे. तसंच महापौरांच्या कुटुंबियांनाही गोळ्या घालण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी महापौर किशोरी पेडणेकर पोलिसात तक्रार देणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासाठी धावत जाऊन खुर्ची आणणाऱ्या संजय राऊतांच्या फोटोवर भाजपकडून जोरदार टीका करण्यात आली. यावेळी प्रत्युत्तर देताना शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आक्षेपार्ह शब्द वापरल्याने नवा वाद निर्माण झाला. यावरून भाजप महिला आघाडीने एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली. या दरम्यान संजय राऊत यांनी एक ट्विट करत आपल्या वक्तव्याचं समर्थन केलं. या ट्विटमध्ये त्यांनी भाजप नेत्यांनाही टॅग केलंय. आपल्या राज्यामध्ये काही लोकांची जीभ जास्त चालायला लागली आहे. राऊतांच्या जिभेचे तर संशोधन करायला हवं असं माझं मत आहे, असं विधान भाजपचे आमदार नितेश राणेंनी केलंय. राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांना आपलं गुरु मानू नये आणि बोलू नये. हिंमत असेल तर त्यांनी आपल्या शब्दावर ठाम राहावं आणि पोलिसांचा गराडा बाजूला करा, मग जीभ कशी वापरायची हे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ना दाखवा.
काय आहे ना, आपल्या राज्यामध्ये काही लोकांची जीभ जरा जास्तच चालायला लागलेली आहे. राऊतांची अगर एवढेच अगर भीती राऊतांमध्ये असेल तर पहिलं हरामखोर बोलले आणि त्याचं नॉटी करून टाकलं. आता हा, हा शब्द वापरला आणि त्याचा मूर्ख म्हणतात. तुमच्यात हिंमत असेल आणि तुमच्या जिभेत अगर हाड असेल तर तुम्ही त्या शब्दावर ठाम राहा आणि हा पोलिसांचा गराडा थोडा बाजूला करा. हां, मग ते जीभ कशी वापरायची हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवेल.
राष्ट्रीय ग्रामीण पेयजल नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन भाजप खासदार उदयनराजे भोसलेंच्या हस्ते पार पडलं. यावेळी नाव न घेता उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंवर निशाणा साधला. सातारकरांच्या चांगल्या कामांना विरोध करून नुकसान करू नका अशी टीका उदयनराजेंनी केली. वीस वर्षापूर्वीचं प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं काम झालं असतं तर कमी पैशात ही योजना झाली असती, मात्र विरोधामुळे सातारकर पाण्यापासून वंचित राहिल्याचा टोला शिवेंद्रराजेंना लगावला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यावर गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाईंनी जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपांना कोणताही आधार नसून चंद्रकांत पाटील हे सगळं त्यांना आलेल्या नैराश्यातून बोलून वेगवेगळ्या वल्गना करतायत, अशा प्रकारे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी टीकेची झोड उठवली.
केवळ जिल्ह्यामध्ये यायचं आणि अशा पद्धतीनं स्वतःला आलेल्या नैराश्यपोटी अशा पद्धतीच्या भाषणामध्ये वल्गना करायच्या या पूर्णतः चुकीच्या आहेत आणि त्या वल्गनांचं निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी आमच्या आमच्या पक्ष पातळीवरती आणि शिवसैनिकांच्या वतीने गावागावामध्ये त्याचा समाचार आम्ही नक्की घेऊ. परंतु मला या निमित्तानं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडी सरकारनं Maharashtra मध्ये केलेलं काम हे दोन वर्ष पूर्ण झाली सरकारला, त्याचवेळी मी प्रसिद्धी माध्यमांसमोर सांगितलेलं आहे.
गेल्या आठवड्यात खासदार अमोल कोल्हे पुण्याच्या विमानतळावर उतरल्यानंतर पेशव्यांच्या काही चित्रांची त्यांचं लक्ष वेधून घेतलं. यानंतर कोल्हे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली, पुणे विमानतळावर पेशवाईची चित्रे, पण शिवरायांचा इतिहास का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मात्र या संपूर्ण प्रकाराला जातीवाचक वळण लावण्याचा प्रकार काहींनी घडवला असा आरोप खुद्द कोल्हेंनीच केला आहे. हे सर्व प्रकरण दुर्दैवी आणि अत्यंत लाजिरवाणं असल्याचं वाटतं असं कोल्हे म्हणाले. खरं तर प्रत्येक गोष्टीकडे आपण जातीवादाच्या समीकरणातून पाहणार का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. औरंगाबाद शहरातील शाळा पुन्हा एकदा लांबणीवर पडल्या आहेत. नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने खबरदारी म्हणून पंधरा तारखेपर्यंत शाळा बंद राहणार असल्याचे सांगितले. पूर्ण लसीकरण झालेल्यांची प्रत्येक महिन्याला, लसीचा एक डोस घेतलेल्यांची पंधरा दिवसाला आणि लसीची एकही मात्रा न घेतलेल्यांची प्रत्येक आठवड्याला R T P C R तपासणी करण्याचा निर्णय औरंगाबाद जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी घेतलाय. दुसरा डोस न घेतलेल्यांनी पंधरा डिसेंबरपर्यंत दुसरा डोस पूर्ण करावा, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील मुंडेगावच्या आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. आश्रमशाळेत आश्रमशाळेतील पंधरा विद्यार्थी कोरोनाबाधित आढळल्यानं खळबळ उडाली आहे. बाधित विद्यार्थ्यांना कोणतीही लक्षणं नाहीत. विद्यार्थ्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रशासनाकडून आश्रमशाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांसह इतर तीनशे चाळीस जणांची कोरोना चाचणी केली आहे. पूर्व आफ्रिकेतून सांगलीत आलेल्या एकाचा मृत्यू झाला आहे. या रुग्णावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना कोरोना रुग्णालयात हलवण्यात आलं. दोन दिवसांपूर्वी उपचारानंतर त्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले. दरम्यान त्यांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले असून अहवालाची प्रतीक्षा आहे.
कोरोना लॉकडाऊनचा पुणे जिल्ह्यात मोठा परिणाम दिसून आलाय. पुणे जिल्ह्यातील कुपोषित बालकांची संख्या वाढली आहे. सर्वेक्षणानंतर जिल्ह्यात दोनशे त्रेपन्न बालके तीव्र कुपोषित आढळली. जुन्नरमध्ये कुपोषणाची संख्या सर्वाधिक असल्याची माहिती आहे. यामुळे पुणे जिल्ह्याची चिंता अधिक वाढली आहे. केरळमधील अल्लाप्पुझा जिल्ह्यातील थाकाची पंचायतमधून बर्ड फ्लूचा प्रसार झाल्याचं समोर आलंय. पुरक्कडमधून पाठवण्यात आलेल्या बंदकामामध्ये बर्ड फ्लू असल्याचं स्पष्ट झालंय. याबाबत सूचना मिळताच अधिकाऱ्यांनी प्रभावित भागात एक किलोमीटरपर्यंतच्या भागातील बदके, कोंबड्या आणि घरातल्या पक्ष्यांना मारण्याचे आदेश दिलेत. संक्रमण पसरू नये म्हणून प्रशासनाकडून हे आदेश देण्यात आले आहेत. नागपूर विधान परिषदेसाठी मतदान सुरू आहे. घोडेबाजार टाळण्यासाठी भाजप नगरसेवकांना गोव्याला हलवण्यात आलं होतं. राजकीय पर्यटनानंतर सर्व नगरसेवक नागपुरात परतले आहेत. मी निवडणूक लढवायला असमर्थता दर्शवली नव्हती, मात्र काँग्रेसने उमेदवार बदलायचा निर्णय घेतला. त्या निर्णयासोबत मी आहे. मतदारांनी सदसद विवेकबुद्धीने मतदान करावं असं आवाहन छोटू भोयर यांनी केलंय. बहिष्कारानंतरही नागपूर विधान परिषद निवडणुकीत बसपाचे दोन नगरसेवकांनी मतदान केलं. पक्षानं काँग्रेस आणि भाजपवर बहिष्कार टाकलाय, अपक्ष उमेदवारांनी नाही असं म्हणत बसपाच्या संजय बोरेवार यांनी मतदान केलं आहे. विधान परिषदेत आपला प्रतिनिधी पाठवण्याची संधी सहा वर्षातून एकदाच मिळते, त्यामुळे मतदान केल्याचं बोरेवार यांनी सांगितलंय. अकोला विधान परिषदेच्या जागेसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. निवडणुकीत भाजप आणि महाविकास आघाडी आमने सामने आहे. महाविकास आघाडीतून गोपी किशन बाजोरिया विरुद्ध भाजपचे वसंत खंडेलवाल अशी लढत आहे. त्यामुळे निवडणुकीत कोण कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम विधान परिषदेच्या जागेसाठी आज मतदान होत आहे. तीन जिल्ह्यातून एकूण आठशे बावीस जण मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडीचे गोपी किसन बाजोरिया आणि भाजपचे वसंत खंडेलवाल यांच्यात कडवी लढत होत आहे. मात्र निवडणुकीत कोण बाजी मारणार हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होईल. मुंबई जिल्हा सहकारी बँक निवडणुकीसाठी भाजप आणि मनसेची मोर्चेबांधणी सुरू आहे. या संदर्भात भाजप आणि मनसे नेत्यांची बैठक झाली आहे. बैठकीत प्रवीण दरेकर, प्रसाद लाड तर मनसेचे विजय जाधव, कौस्तुभ लिमये, वल्लभ चितळे यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. बैठकीत सकारात्मकता चर्चा झाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे.
बेटी बचाव अभियानाचे एकोणऐंशी टक्के निधी म्हणजे चारशे सत्तेचाळीस कोटी हे जाहिरातीमध्येच खर्च करण्यात आल्याचं समोर आलंय. केंद्र सरकारकडून दोनशे पंधरामध्ये बेटी बचाव बेटी पढाव ही योजना आणण्यात आली होती. दरम्यान महिला सशक्तीकरण समितीचा नवा अहवाल सरकारकडून जारी करण्यात आलं होतं. मात्र या योजनेतील पैशांचा उपयोग योग्य पद्धतीनं न झाल्यानं नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. भाजप खासदार हिना गावित यांच्या अध्यक्षतेखाली समिती लोकसभेत याविषयी माहिती दिली. बेटी बचाव या अभियानाचे एकोणऐंशी टक्के निधी म्हणजेच चारशे सत्तेचाळीस कोटी हे फक्त जाहिरातीमध्ये गेली असल्याची धक्कादायक माहिती देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एस टी कर्मचारी अजूनही संपावर ठाम आहे. कामावर परत यावं असं आवाहन वारंवार एस टी कर्मचाऱ्यांना करण्यात येत आहे. मात्र याकडे कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने अनेक कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आगारात अधिसंख्या कर्मचारी म्हणून कार्यरत पंधरा कर्मचाऱ्यांना पुढील दोन दिवसात कर्तव्यावर हजर होण्याची नोटीस देण्यात आली आहे. जर दोन दिवसात या कर्मचाऱ्यांनी ड्युटी जॉईन केली नाही तर त्यांच्यावर बडतर्फीची कडक कारवाई करण्यात येणार आहे.